गुंठेवारी चळवळीचे आमचे महापालिका क्षेत्राचे अध्यक्ष माननीय प्रतीक पाटील यांच्या वडिलांनी एकोणीसशे पंच्याऐंशीला गुंठेवारीतले खरेदी दस्तऐवज करून रितसर ते स्टॅम्प ड्युटी नोंदणी फी भरून गुंठेवारी प्लॉट घेतलेला होता. त्या प्लॉटच्या संदर्भामध्ये गुंठेवारी प्रमाणपत्र आणि नकाशाची मागणी या महानगरपालिकेकडं दोन हजार दहाला त्यांनी केलेली होती आणि दोन हजार दहा रोजी त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. पुन्हा त्यानंतर तीच जागा त्या मूळ मालकानं दुसऱ्या एका व्यक्तीला विकली आणि त्या व्यक्तीनं याच कुपवाड महानगरपालिकेच्या नगररचना विभागाकडून त्याच जागेचा त्याच जागेचं प्रमाणपत्र आणि नकाशा दोन हजार तेवीसला या महानगरपालिकेच्या नगररचना अधिकाऱ्यांनी दिलं गेलेलं आहे. तर या महानगरपालिकेमध्ये असे प्रकार वारंवार घडलेले आहेत. या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी यापूर्वीसुद्धा आम्ही अनेकदा सांगितलेलं आहे की नगररचनाचा कारभार हा सुधारला गेला पाहिजे. ज्याचा अगोदरचं खरेदीपत्र आहे त्या संदर्भामध्ये या जिल्ह्याचे तत्कालीन कलेक्टर दोन हजार पाच सहाला श्याम वर्धने साहेब असताना त्यांच्याकडं आपल्या गुंठेवारी चळवळीनं एक मागणी केलेली होती की या महापालिका क्षेत्रामध्ये वारंवार असे मूळ मालक एक एक जागा दोन दोन लोकांना विकत होते, त्यावेळेला प्रमाणपत्र नेमकं कुणाला दिलं पाहिजे या संदर्भामध्ये श्याम वर्धने साहेब कलेक्टर असताना त्यांनी एक बैठक आयोजित केली, सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून त्या त्या बैठकीमध्ये त्यांनी एक निर्णय दिला की ज्याचं अगोदरचं खरेदीपत्र आहे त्या मा खरेदीदाराला प्रमाणपत्राने नकाशा जागेचा देण्यात यावं. त्यानंतर ज्या लोकांनी परत तीच जागा तेच गटातली जागा खरेदी केलेली असेल तर अशा लोक जर प्रमाणपत्र मागत असतील तर अशा लोकांना संबंधित न्यायालयात त्यांनी पाठवावं, त्यांनी जावं आणि न्यायालयातनं सिद्ध करून आणावं, त्यानंतर मग पुढचा निर्णय नगरपालिकेनं घेतला गेला पाहिजे. अशा पद्धतीचे निर्णय झालेले असताना सुद्धा महानगरपालिकेचे पदाधिकारी पैशासाठी इतके निर्ढावलेले आहेत की ते काहीसुद्धा करायला लागलेले आहेत. म्हणून आमचे पदाधिकारी प्रतीक पाटील एक युवा चळवळीतले कार्यकर्ते आहेत, त्यांना या संबंधीचा मोठा अभ्यास आहे, गुंठेवारीमध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि स्वतःच्याच बाबतीत नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या बाबतीत त्यांना एकदा दोन हजार दहाला न प्रमाणपत्र न नकाशा दिलेला असताना परत आणि त्याच जागेचा नकाशा दोन हजार तेवीसला जर ही महानगरपालिका देत असेल तर अशा अधिकाऱ्यांना पायातलं घेऊन त्यांचं गाल रंगवल्याशिवाय आम्ही या पुढच्या कालावधीमध्ये थांबणार नाही, याची गांभीर्यानं दखल या कुपवाड नगर रचनाच्या कारभाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं.
जर याच्यामध्ये जर बदल नाही केला आणि मूळ त्या खरेदीदाराला म्हणजे प्रतीक पाटलांना जे दोन हजार दहाला दिलेलं जे प्रमाणपत्र आहे त्यानंतर जे दिलेलं आहे दोन हजार तेवीसला ते तात्काळ रद्द केलं पाहिजे. जर रद्द नाही केलं तर आम्ही आमच्या गुंठेवारी स्टाईलनं या अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महानगरपालिकेनं कायद्याच्या चाकोरीत बसून कामकाज करावं, गुंठेवारीतल्या जनतेला न्याय द्यावा. यापूर्वीसुद्धा हा नगर रचना विभाग म्हणजे हा एक उकरडा झालेला आहे. यापूर्वीसुद्धा सर्वे नंबर एकोणीसमध्ये या कुपवाड गावचा एक मोठा काँग्रेसचा पुढारी आहे अण्णा उपाध्ये नावाचा. या अण्णा उपाध्ये नावाच्या व्यक्तीनं सर्वे नंबर एकोणीसमध्ये वीस गुंठेचा महानगरपालिकेचा ओपन स्पेस असताना त्याच्यामध्ये याच नगर रचनाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या लाचेला बळी पडून या नगररचना अधिकाऱ्यांनी त्यांना बांधकाम परवाना दिला गेलेला. यापूर्वीसुद्धा आम्ही याच्यावरती खूप मोठा संघर्ष केलेला आहे. ह्याच्यावरती आता आमचे काही मंडळी याच्यावरती न्यायालयात गेलेले आहेत. तर असा जर कारभार हे महानगरपालिकेचे अधिकारी करत असतील, जर सुधरत नसतील तर सहाय्यक नगर संचालकांनी आणि नवीन आयुक्त आलेले गुप्ता या अधिकाऱ्यांनी तात्काळ ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि हा विभाग सुधारला पाहिजे आणि याला एक चांगली सवय लावली पाहिजे, एवढीच मागणी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.